प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी आपल्या अपंग बंधू भगिनींना सायकली वाटण्याचं आणि हा जो कार्यक्रम आहे तो गेले 14 वर्ष प्रकाशराव या ठिकाणी त्यांच्या सहकाऱ्यांच्या समवेत या ठिकाणी करतायत. त्याचा आनंद आहे की चांगल्यासाठी कोणी करतं, पण अशा अपंग बांधवांसाठी काम करणं हे अत्यंत एक चांगलं काम आहे. आणि म्हणून प्रकाशरावांना आणि त्यांच्या टीमला मी मनापासून धन्यवाद देतो की आपण एक चांगलं काम या परिसरामध्ये गेल्या 14 वर्ष सातत्यानं करत आहात. आणि प्रकाशरावाचे आणि आमचे संबंध गेले 20-25 वर्षापासून सतत आहेत. 25 ते 30 वर्ष झाले असतील आम्ही कायम, कारण माझे सहकारी मित्र या ठिकाणी सुरेश मित्तल आहेत, ते आणि आम्ही गेले 30-35 वर्ष 40 वर्ष आम्ही बरोबर राहतो. आणि कुठलाही कार्यक्रम असेल, कुठलाही काही फंक्शन असेल, त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी बोलवलं जाईल त्या ठिकाणी येत असतो. आणि आपण सर्व मान्यवर मंडळी, वडीलधारी मंडळी, सर्व म्हणजे अपंग बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिलात. मी मनापासून आपलं अभिनंदन करतो की आपल्या मनामध्ये ज्या भावना आहेत त्या भावना ओळखूनच प्रकाशराव आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी काम करते. त्याचा आनंद खऱ्या अर्थाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून बोलवल्यानंतर आलं पाहिजे, परंतु आज 18 कार्यक्रम होते प्रकाशराव आणि सकाळपासून मी अजून घराचं तोंड पाहिलेलं नाही. ज्यावेळेस सकाळी आम्ही निघतो तो रात्री आम्ही घरी जातो, तर आम्हालाही वाटत असतं की आम्हाला घर आहे, परंतु समाजासाठी ज्यावेळेस आपण वेळ दिलेला आहे तर समाजासाठी काम केलं पाहिजे, ही भूमिका आमच्या मनामध्ये असते. आणि म्हणून सातत्यानं समाजासाठी आपण आहोत हेच मनामध्ये ठेवून काम करतो. अजूनही मला 4 कार्यक्रमाला जायचं आहे आणि त्या ठिकाणी भेट द्यायचं म्हटलं तर कुठंतरी 10-15 मिनिटाची भेट म्हटलं की जाणं येणं, तर त्यामध्ये वेळ जातो. मग काही अनेक प्रसंग असतात, सुख दुःख वेगवेगळ्या घटना असतात आणि प्रत्येक ठिकाणी जावं यावं हे प्रत्येकाला वाटत असतं. आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाला येऊन या ठिकाणी माझ्या सर्व या बांधवांना भगिनींना शुभेच्छा द्याव्यात. त्यांच्या या गोड कार्यक्रमामध्ये आपणही सहभागी व्हावं म्हणून आपल्या कार्यक्रमामध्ये मी सहभागी झालो. प्रकाशरावांनी या ठिकाणी मला सांगितलं की आपल्या या बांधवांना आपल्याला सायकली द्यायच्या. म्हणलं ठीक आहे, चांगला कार्यक्रम आहे, आम्ही त्या ठिकाणी मदत करू. जे जे प्रकाशराव सांगतात ती मदत या ठिकाणी आम्ही सातत्यानं करत असतो आणि जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत ही मदत, प्रकाशराव आपण आहे तोपर्यंत ही मदत चालू राहील. आपण कधी काळजी करू नका, कारण आपण चांगलं काम करता. या अशा चांगल्या कामाला मदत करणं हे तुम्हा आम्हा सर्वांचं कर्तव्य आहे. आणि म्हणून एका गोड कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी प्रकाशराव तुम्ही आम्हाला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो आणि पुढच्या कार्यक्रमाला जाण्यासाठी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.